गव्हाणेंनंतर वाघेरेंची घरवापसी होणार, ठाकरे गटाला उद्योगनगरीत आणखी धक्का बसणार. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. शिवसेना दुभंगल्यानंतर पिंपरी चिंचवडमधील बहुतांश पक्ष पदाधिकारी, कार्यकर्तेच नाही तर खासदार श्रीरंग बारणे हेही एकनाथ शिंदेंना जाऊन मिळाले. त्यानंतर शिवसेनेच्या एकनिष्ठ लढाऊ नेत्या आणि पुणे जिल्हा संघटिका सुलभा उबाळे यांनी यावर्षी 12 मार्चला ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे शहरात उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसला, कारण उबाळे या पिंपरी चिंचवड मनपातील पक्षाच्या माजी गटनेत्या होत्या. त्यानंतर ठाकरे शिवसेनेला येत्या काही दिवसात पुन्हा जोरका झटका उद्योगनगरीत बसण्याची चिन्हे आहेत, कारण मावळ लोकसभा लढलेले त्यांचे माजी मावळ संघटक आणि प्रभारी शहर प्रमुख संजोग वाघेरे पाटील हेही घरवापसीच्या तयारीत आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काही दिवसात प्रवेश करण्याची दाट शक्यता आहे. जर वाघेरेंनी पुन्हा राष्ट्रवादीचे घड्याळ हाती बांधले तर पेटत्या मशालीला तो मोठा दणका असणार आहे, कारण वाघेरे हे माजी महापौर तसेच राष्ट्रवादीचे शहराध्यक्षही होते. त्याचा आगामी निवडणुकीत अजित पवारांना त्यांच्या पक्षाला मोठा फायदा होऊ शकतो, कारण महापालिका निवडणूक व त्यातही पिंपरी चिंचवडमधील ही गावकी भावकी भोवतीच फिरते. वाघेरे यांचे नातेसंबंध संपूर्ण शहरात आहेत. त्यांच्या पत्नी या गेल्या टर्मला नगरसेविका होत्या. या सर्वांचा फायदा राष्ट्रवादीला येत्या मनपा निवडणुकीत होईल. त्यामुळे अजितदादांनी गव्हाणेंनंतर आता वाघेरेंना गळाला लावायचं ठरवलंय, कारण जर या निवडणुकीत शहरात युती न होता स्वतंत्र लढण्याची पाळी आली तर वाघेरेंचा फायदा त्यांना व पर्यायाने पक्षाला होणार आहे. स्वतःसह पत्नी आणि मुलाच्या राजकीय भविष्याचा विचार करता वाघेरे सुद्धा घरवापसी करतील असाच अंदाज वर्तवण्यात आलाय. वाघेरे जसे लोकसभा मावळमधून लढण्यासाठी राष्ट्रवादीतून ठाकरे गटात गेले होते, तसेच राष्ट्रवादीचे माजी शहराध्यक्ष, पिंपरी चिंचवड मनपा स्थायी समितीचे माजी अध्यक्ष अजित गव्हाणे हे विधानसभा भोसरीतून लढण्याकरिता त्यांच्या 36 समर्थक, माजी नगरसेवक आणि 33 पदाधिकारी अशा मोठ्या गटासह शरद पवार गटात गेले होते. आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ते पुन्हा परवा 17 तारखेला अजित पवार यांच्या उपस्थितीत भोसरीत परत आले. त्यासाठी त्यांनी जशी अजितदादांची भेट घेतली तशीच ती वाघेरेंनीही नुकतीच घेतली. त्यातून त्यांच्या घरवापसीची चर्चा लगेच सुरू झाली. त्याला गव्हाणे यांनी आपल्या घरवापसीवेळी केलेल्या वक्तव्यातून आणखी दुजोरा मिळाला. त्यांनी वाघेरे यांनी अजितदादांची भेट घेतली असून तेही माझ्यासारखेच घरवापसी करू शकतात असे विधान केले. तसं झालं तर शहरात सर्वाधिक ताकद आणि आमदार असलेल्या पिंपरी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीची ताकद आणखी वाढणार आहे. दुसरीकडे पक्षफुटीनंतर अगोदरच तोळामासा प्रकृती झालेल्या ठाकरे शिवसेनेची तेवढीच ती घटणार आहे. मनपा निवडणूक पिंपरी चिंचवडमध्ये स्वतंत्र लढता यावी आणि पुन्हा सत्तेवर येता यावे म्हणून ही खेळी अजितदादा करत आहेत का आणि ती यशस्वी होईल असे तुम्हाला वाटते का, ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.